नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण महालगाव या ठिकाणी विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो, पण अद्याप क्षेत्रात आपल्याला कुठेही पॉईंट भेटला नाही. त्याच अनुसरून हा व्हिडिओ आहे, सर्वांनी ध्यान देऊन बघा फॉल्टी लाईनी कशा भेटतात ते.
जास्त ड्राय एरिया आहे तुमच्या भागात.
पाण्याचे लई अवघड इकडं.
हा ना, म्हणजे मी ते आता इकडं नगरच्या पुढे गेलो होतो, डोंगर भागात ना, तिथं ती हीच गमत होती डोंगरात.
हा. पाऊसच नाही.
हां, हे कसं झाड तोडलं? थोडं पुढं चालतंय.
लिंबाचं.
एक लाईन भेटायला पाहिजे. खाली कपाशी आहे, त्याच्यामुळं थोडं वरती सरळ करा कॅमेरा, असं इकडे अँगल असा करा थोडं. हां बस. खाली कपाशी आहे, त्याच्यामुळे मी तार वरती उचलते हाताने, नाही तर परत मला कमेंटमध्ये हे होईन का सर तुम्ही परत तार हात काऊन वरती उचलला.
बरोबर.
या कपाशीमुळे इथं तारा फिरणार नाही, त्याच्यामुळे मला थोडा हात वरती उचला लागू राहिला. तारच फिरणार नाही, लाईन आहे पण ती कोरडी आहे.
पाण्यामुळे गेली का कपाशी? जिथं थोडं वल्ल एरिया असतं तिथं नारळ थोडा हलतात ऑटोमॅटिक.
हो.
इकडं कुठपर्यंत आहे?
इकडं खाली पण आहे.
खाली पण आहे.
हम्म.
परत एकदा चेक करू बस. इकडं कुठपर्यंत आहे?
ते लिंबा झाड नाही का ते बारीक?
छोटंवालं तिथपर्यंत.
करा पण वरती एक बटन क्लिक करा बघ, वरती वर. किती एकर क्षेत्र आहे आपल्याला?
10.
पूर्ण फिरलो का आपण? 10 एकर
नाही.
नाही नाही, समजा.
म्हणजे 7 एकर फिरलो असं.
हो.
हां, 7-8.
मित्रांनो, 7 एकर क्षेत्र फिरलो आपण. 7 एकर क्षेत्रात फक्त आपल्याला लाईन भेटल्या, जवळजवळ 3-4 लाईनी भेटल्या. 3-4 लाईनी सगळ्या फॉल्टी लाईन निघाल्या. आणि 3-4 लाईन आपण आता आपट्याच्या झाडापाशी इथं एक पॉईंट निघालेला आहे त्याचा तो ह्या लोड लाईनी नाही आहे, म्हणजे पाणी रिकामं झालेलं आहे बऱ्यापैकी. पाणी आहे पण ते जास्त नाही, ज्या प्रमाणात प्रेशर पाहिजे त्या प्रमाणात प्रेशर नाही त्या पाण्याचा. पण तो क्रॉस इथून निघाला. पूर्ण 7 एकर क्षेत्र फिरून आपण आपल्याला लाईनी भेटलेलं नाही. आणि याच्या आधी एक असं झालं होतं, त्यांनी एक नगरचे कोणतरी पानाडी बोलवले होते, तर त्यांनी नारळावर त्यांना पॉईंट दिला होता विहिरीचा. तर मी तिथं चेक केलं, त्याला कुठलाच सोर्स नव्हता, ना पूर्व पश्चिम लाईन होती ना उत्तर दक्षिण लाईन होती. आणि एक पॉईंट दिल्यानंतर दोन ठिकाणी त्यांनी पॉईंट दिले ते त्यांच्या मित्रांना पण दिला होता ज्यांच्या क्षेत्रात मी आलेलो आहे. तर त्यांनी आधी बोर घेतला, बोर तो फेल गेला आणि मग त्यांनी विहिरीचा पॉईंट घेण्याचं कॅन्सल केलं. बरं, त्यांनी घेतला नाही. जवळ 3-3.5 लाख रुपयाचं विहिरीला लागतं मित्रांनो. थोडं काळजी करून जे पानडी कोणी असेल त्यांना मी परत रिक्वेस्ट करतो एकदा सर्वांना, तुम्ही जेव्हा शेतकऱ्याच्या शेतात जाता आणि त्यांना पाण्याचा पॉईंट देता त्यावेळेस थोडं काळजी करून द्या मित्रांनो, कारण पैसे खूप जाणार आहे. आपण जातो मित्रांनो, काय आज तुम्हाला फी जी भेटती 1000-2000 रुपये जी फी घेता आपण, ती घेऊन आपण निघून जातो. पण शेतकऱ्याला जवळ 20-25 हजार म्हणजे 50 बोरसाठी का होईना जवळ 50,000 रुपये खर्च आहे. त्याच्यानंतर विहीर जरी घ्यायची असलं तरी 3.5-4 लाख रुपये खर्च येतो. तर काळजीपूर्वक जे नवीन पानडी शिकताय त्यांना विनंती आहे का त्यांनी काळजीपूर्वक पॉईंट द्यावा, शेतकऱ्याला मातीत घालू नये एवढीच विनंती राहील. नसम पाणी तर डायरेक्ट नाही सांगा, साठवणीचं पाणी देऊ नका. तर आता इथं पॉईंट फायनल झालेला आहे, तो पॉईंट फायनल करतो आणि मी परत तुम्हाला एकदा सांगतो नेमकी याची सिच्युएशन काय आहे. बरोबर आहे का? तर मित्रांनो फक्त इथं दोनच क्रॉस आहे. हा इथं पॉईंट आहे, पाण्याचे झरे आहे. पण दादा तुम्हाला एकच सांगेन मी, काही करू नका आता, क्षेत्रात कुठंच पाणी नाही. हे सुद्धा थोड्या दिवसात हे पण लाईनी कोरड्या होणार आहे. त्याच्यामुळं जर घ्यायचं तर थोडा विचार करून घ्या. पाण्याचे झरे आहे, पाऊस ज्यावेळेस होणार त्यावेळेस हे झरे चालू होणार. विहिरीचं पाणी निघत नाही इथं. आणि याला आडवे म्हणजे जे आपण म्हणतो प्लस हा जो तयार झालेला आहे क्रॉस, याच्यानंतर आपण ईशान्य वगैरे आग्नेय वायू वगैरे जे लाईन चेक करतो ते आपल्याला भेटलेलं नाही आहे.
हां,
क्षेत्रात पाण्याची कमतरता आहे. ज्यावेळेस पावसाळा होईल पुढच्या वर्षी तुम्हाला 100% इथं पॉईंट भेटेल, पण यावर्षी तुम्ही आता कुठंच खर्च करू नका आणि अपेक्षा सुद्धा ठेवू नका विहिरीची. तुम्ही आणले तर तुमचे पैसे जाणार वायाला फक्त.
बरोबर आहे.
आता इथं घ्यायचा ही तुमची डेअरिंग ही
इथं टी पॉईंट आहे कसं आहे इथं नेमकं खाली पाकीचं?
हां
इथं टी पॉईंट आहे का सरळ आहे लाईन?
दोन लाईनी हां इथून नाही, नाही ही एक सरळ गेली पूर्व पश्चिम एक दक्षिण उत्तर आहे.
दोन लाईन आहे का? इथून विभागलेलं आहे का? हां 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 हां
ह्या लाईनी आता कोरड्या होत चाललेल्या आहे. आता घेतला तर पाणी भेटन, पण त्या जेवढ्या प्रमाणात पाहिजे ना, हा दोन्हीचा क्रॉस.
म्हणजे इथं डायरेक्ट क्रॉस होईल बा दोन्ही.
पाणी भेटन, पण ज्या प्रमाणात पाणी पाहिजे त्या प्रमाणात नाही निघणार.
हां. हम्म.
फक्त त्यांच्या पाऊस होईन, पावसानंतर या लाईनी परत चालू होतील.
नाही, हे बी आता इथं आम्हाला बी त्या तिथं आहे ना टी पॉईंट सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणले ना ते झाडीवर आहे, तिथं पण आम्हाला टी पॉईंट सांगितलेलं आहे. असं म्हणजे टी पॉईंट आहे.
ते आता क्षेत्र क्षेत्र बदललं का जागा म्हणजे हे बदलायचं ना, असं होतं.
हम्म. हां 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 नाही.
काय करते मग?
तुमच्या अंदाजे किती तरी पाणी किती असेल?
पाणी कमी निघत 1 इंच, म्हणजे
तरी
एक इंच, एक इंच सारखं चालन का?
इंचात पाणी सांगतच नाही आपण, म्हणजे सांगितलंच नाही पाहिजे.
हां.
मी प्रत्येक म्हणजे पानाड्याला एकच रिक्वेस्ट करतो का पाणी इंचात सांगू नका.
बरोबर आहे.
अंदाजे सांग नका. आता 1 इंच सांगा आणि 1.25 इंच सांगा, पण किती निघत हे नाही सांगते. जमीन कोणी पाहिजे जाऊन. आज जर लाईनी कोरड्या दाखवते आपल्याला, मी काय तुम्हाला आशा म्हणजे हे द्यायचं, शाश्वत द्यायची.
बरोबर. बरोबर आहे.
आपण पूर्ण क्षेत्र फिरलेलो आहे आणि मला नाही वाटत तुम्ही खर्च करावा म्हणून.
चालेल ना. मला शक्यतो विहिरीचाच पॉईंट पाहिजे होता, पण मग निघाला नाही.
नाही निघू राहिलं, कट करते. एकच दाब.
Hold me close.